आरोग्यमंत्र्यांना प्रश्न विचारू इच्छितो की नुकतंच मंगेशकर रुग्णालयाचं उदाहरण ताजं आहे. राज्यातली आरोग्य व्यवस्था तितकी सक्षम नाही आहे की लोकांना खाजगी रुग्णालयांकडे जावं लागतंय. आणि आता पण बजेटरी अलोकेशन किंवा अर्थसंकल्पीय तरतूद पाहिली तर ती साधारण 3000 कोटीच्या आसपास, मी चुकत नसेल तर तेवढीच आहे, म्हणजे ती 5% पण एकूण बजेटच्या कमी आहे. अशा वेळेला राज्यातली आरोग्य यंत्रणा सक्षम होऊन लोकांना ती त्या योजनेचा लाभ मिळेल किंवा त्या आरोग्य व्यवस्थेचा लाभ मिळेल अशी परिस्थिती नेमकी केव्हा येणार आहे?
नाही, <clears throat> एखाद्या मंगेशकर हॉस्पिटलच्या एखाद्या विषयामुळे राज्यातली आरोग्य यंत्रणा सक्षम नाही असं म्हणणं चुकीचं होईल.
नाही, ते प्रातिनिधिक स्वरूपाचं उदाहरण.
मला असं वाटतं की पूर्वीपासूनच महाराष्ट्र राज्य असेल किंवा देशामधल्या आरोग्य यंत्रणेसाठी अत्यंत चांगल्या पद्धतीनं संपूर्ण राज्यामध्ये आणि देशामध्ये काम केले जाते. आपल्या राज्यामध्ये सुद्धा यासाठी सगळ्या सुविधा उपलब्ध करण्यासाठी प्रायमरी लेवलपासून ते टर्सरी लेवलपर्यंत अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम होतंय. अलीकडच्या काळामध्ये या सगळ्यांबरोबर ज्या पद्धतीचे आजारांची संख्या वाढते, पेशंटची संख्या वाढते, नवीन नवीन डायग्नोज करावा लागतोय, यासाठी अजूनही काम करायला पाहिजे. आणि मला असं वाटतं की त्यासाठी सुद्धा आवश्यक असणारे फंड्स एका बाजूला राज्य शासनाच्या बजेटमध्ये, दुसऱ्या बाजूला सेंट्रल गव्हर्नमेंटच्या वेगळ्या स्कीम्सच्या माध्यमातून, तिसऱ्या बाजूला आम्ही EDBचा आता नवीन प्रपोजल करतोय की ज्याच्यामध्ये 8 आपण कॅन्सरची सुद्धा हॉस्पिटल्स 8 झोनमध्ये करतोय. अशा अनेक विषयांच्या निमित्तानं आपण नवीन ज्या आवश्यक असणाऱ्या ज्या काही इन्फ्रास्ट्रक्चर्स आहेत मेडिकल सेक्टरसाठी ते आपण करतोय आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं राज्यातल्या आरोग्याची जी काय एकूण आवश्यकता आहे आरोग्याच्या सुविधांसाठीची, ती अतिशय सक्षम करण्यासाठी आदरणीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतोय.
आरोग्यमंत्री म्हटलं की गेल्या 5-1 वर्षापासून विशेषतः पोस्ट कोविड आरोग्यमंत्री म्हटलं की विरोधकांच्या तोफेच्या तोंडी असलेला मंत्री असतो. याही वेळेला साधारण तो अनुभव येता येता राहिला, कारण GBSचा उद्रेक होता होता तो कंट्रोल करण्यात यश मिळालं असं म्हणता येईल. सध्या अशा पद्धतीने जे पॅन्डेमिक्स येतात किंवा साथीचे रोग आहेत, म्हणजे अशी व्यवस्था आपल्याकडे उभारली गेली पाहिजे होती की आता आपण बेसिकवरनं पुढे निघणं अपेक्षित होतं, पण अजूनही आपली आरोग्य व्यवस्था बेसिक लेवललाच रखडल्यासारखी वाटते.
आरोग्य व्यवस्था म्हटल्यानंतर साहजिकच प्रत्येक माणसाला तात्काळ आवश्यकता असणारा, पटदिशी उपलब्ध होणारा आणि त्यासाठी जर का एखादी गोष्ट नाही उपलब्ध झाली तर सहजच लोक पॅनिक होतील, अशा पद्धतीचा सगळा एकूण जर काही खाता असेल तर कुठलं तर ते आरोग्याचं. त्यामुळे साहजिकच तोफेच्या तोंडाला आपण म्हणताय तेही मान्य करूया, परंतु आपण ज्या गोष्टी आहेत त्या राईट डिलिव्हर केल्या तर मला असं वाटतं की तोफेच्या तोंडाला म्हणण्यापेक्षा सुद्धा राईटली आपण सगळ्या लोकांबरोबर एक डायलॉग करून आपण गेलो तर खूप चांगलं काम होऊ शकतं.
तुम्ही मान्य करताय. 5 वर्षातलं विजन तुमचं काय? म्हणजे आपला पहिल्यांदा मंत्रिपद मिळालेलं आहे आणि तेही कॅबिनेट मंत्रिपद मिळालं आहे, तुम्ही ग्रामीण भागात नाही येता, तुम्हाला आणि तुमचा प्रवास जो राहिलेला आहे तो अगदी जिल्हा परिषदेपासून राहिलेला आहे. अशा वेळेला ग्रामीण स्तरावरून सगळं तुम्ही पाहत आलेले आहेत, अशा वेळेला तुम्हाला काय नेमके मुद्दे महत्वाचे वाटतात की जे तुम्हाला पुढच्या 5 वर्षात पूर्ण करायचे?
खरं म्हणजे आरोग्य विभागामध्ये काम करण्याची संधी पहिल्यांदा मला मिळाली आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखालच्या सरकारमध्ये मी काम करतोय. शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या आशीर्वादानं महाराष्ट्रातल्या 12.5 कोटी जनतेचे आशीर्वाद घेण्याचं पुण्याईचं काम माझ्यासाठी मिळालं असं मला वाटतं. हे खूप पुण्याईचं काम आहे, कारण प्रत्येक माणसाला आपण खूप चांगल्या पद्धतीने मदत करू शकतोय आणि काही चांगल्या गोष्टी, काही चांगले डिसिजन्स घेतले तर भविष्य काळामध्ये सुद्धा एक अतिशय चांगल्या पद्धतीचं काम इथं उभं राहू शकतंय. मी तुम्हाला सांगतो की आता गेल्या 100 दिवसांच्या प्रोग्राममध्ये आदरणीय CM साहेबांनी जे काय आम्हाला टार्गेट दिलं होतं त्या टार्गेटमध्ये पहिलं काम आम्ही केलं की 2.5 कोटी महिलांची आरोग्य तपासणी आम्ही सुरू केली. साधारणतः 1 कोटी महिलांची तपासणी आता पूर्ण होते. त्यामध्ये ज्या महिला दवाखान्यातच जात नव्हत्या त्यांना असं वाटत होतं की मला काय झालंय, ग्रामीण भागातल्या विशेषतः महिला, कारण आरोग्यासाठी खूप चांगल्या पद्धतीनं शहरात किंवा उच्च शिक्षित असणाऱ्या लोकांमध्ये खूप चांगल्या पद्धतीनं त्याच्याबद्दलचा अवेअरनेस आहे. दुसऱ्या बाजूला सगळ्या कुटुंबाची काळजी करताना आपल्याकडे दुर्लक्ष करणाऱ्या ज्या आमच्या महिला आहेत त्यांच्यासाठी 2.5 कोटी महिलांची जे काय आम्ही तपासणी करतोय त्याच्यामध्ये अनेक लोकांना ज्यांना माहिती नसेल त्यांच्यासाठी सुद्धा ती एक खूप चांगल्या पद्धतीचा एक आरोग्याचा त्यांच्या तपासणीचा <clears throat> फायदा होतोय. या एका कामाच्या बरोबर आम्ही 8 कॅन्सर व्हॅन्स सुरू केलेत की ज्या 8 कॅन्सर व्हॅन्सच्या माध्यमातून त्याची तपासणी होते. सगळीकडे खूप चांगल्या पद्धतीने त्याला रिस्पॉन्स मिळतोय, लोक तपासणी करून घेत आहेत आणि प्रत्यक्षामध्ये उपचारासाठी सुद्धा आम्ही राईट रेफर करतोय. विशेषतः ह्या सगळ्या सुविधा देत असताना मी मुद्दाम आपल्याला सांगेन की आणखीन 2-3 मुद्दे की जे खूप महत्वाचे आहेत. आजच्या घडीला आपण जर बघितलं तर बॉम्बे नर्सिंग ऍक्टची जी काही एकूण प्रोव्हिजन आहे आणि त्या प्रोव्हिजन नंतर त्याला ऑनलाईन करण्यासाठी आम्ही खूप चांगल्या पद्धतीचा निर्णय घेतला. अलीकडं खाजगी क्षेत्रातले डॉक्टर सुद्धा त्यांच्या हॉस्पिटल व्यवस्थितरित्या होत असताना त्यांना ज्या काही परमिशन्स पाहिजेत त्यातला एक महत्त्वाचा पार्ट म्हणजे बॉम्बे नर्सिंग ऍक्ट आहे. आम्ही तो ऑनलाईन केला, थोडासा सुटसुटीत केला. पहिल्या टप्प्यात डॉक्टर्सना सुद्धा वाटलं की शासन काय नवीन निर्बंध लागते काय, तर नवीन निर्बंध नाहीत, राईट मॉनिटरिंग आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं पारदर्शी पद्धतीनं काम करण्यासाठी मी बॉम्बे नर्सिंग ऍक्टचा उपयोग होतोय. त्यामुळे सगळ्या खाजगी IMAच्या सगळ्या टीमचे सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने डॉक्टरांचे रिपोर्ट्स होतात. दुसरा एक महत्त्वाचा निर्णय आम्ही घेतोय की जो खूप महत्त्वाचा आहे, राज्यातल्या सगळ्या लॅब्समध्ये जी काही तपासणी होते त्या तपासणीबद्दल राईट मॉनिटरिंग असणं, त्याची परमिशन ऑथॉरिटी असणं आणि त्याच्यानंतर जर चुकत असेल तर त्यांच्यावरती कारवाई होणं, याबद्दल कुठलाच कायदा नव्हता. या 100 दिवसाच्या प्रोग्राममध्ये आदरणीय CM साहेबांनी जे काय आमच्यावरती टार्गेट दिलं होतं त्याच्यामध्ये या लॅबच्या बाबतचा ऍक्ट आम्ही करतोय की ज्या ऍक्टच्या माध्यमातून जी डायग्नोस होतोय तो योग्य करतात की नाही, जर झाला नसेल तर त्याच्यावरती सुद्धा कारवाई करायला पाहिजे आणि त्याच्यावरती राईट मॉनिटरिंग असायला पाहिजे. खूप महत्वाचं काम या निमित्तानं हे आता पुढच्या अधिवेशनात त्याचे सगळं ड्राफ्ट तयार झाला, आता कॅबिनेट समोर येईल आणि त्याच्यानंतर पुढच्या अधिवेशनामध्ये आम्ही सबमिट करतोय की ज्याची गरज होती.
साधारण कधीपर्यंत हा कायदा अस्तित्वात येईल?
आता PCPNDT act की ज्या PCPNDT ऍक्टच्या खूप चांगल्या पद्धतीनं आम्ही सगळी मंडळी पहिल्यापासून त्याची निर्मिती केली, पण त्याच्यात काही लॅक्युनस होते, ते सगळे लॅक्युनस दुरुस्त करून आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने प्रभावी अंमलबजावणी करतोय. कारण आता जर बघितलं आपण असेल तर एकूणच स्त्री भ्रूण हत्या आणि त्याच्यानंतर होणारा जो काही मुलींचा जन्मदर जो कमी होतोय, खूप गंभीर विषय आहे की ज्या गंभीर विषयाकडे आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतो. थोडक्यात असं आहे की हे खूप चांगल्या पद्धतीनं जर ठरवून आपण काम केलं, आज आपण बघितलं असेल 108 सुद्धा 108ची आत्ताची जी काय अवस्था आहे, आपण आता नवीन जी सुविधा आणतोय ती अत्यंत दर्जेदार आणतोय. पुढच्या 1-2 महिन्यांमध्ये त्याचं अतिशय चांगल्या पद्धतीने सुरुवात होईल की ज्याच्या माध्यमातून भविष्य काळामध्ये देशातली सर्वोत्कृष्ट अशी 108ची सुविधा ही आमची असेल. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या खूप महत्त्वाच्या, लोकांना अत्यंत आवश्यक आणि त्या सगळ्याच्या सगळ्या आरोग्य विभागाच्याकडून आम्ही देतोय. आणि त्या सगळ्यांच्या माध्यमातून पहिल्या टप्प्यामध्ये आरोग्याकडे फक्त आपण सगळेजण एकच बघायचो. म्हणजे मला सांगायला खूप अभिमान वाटतोय की बाळ पोटात असताना त्या बाळाची आणि त्या बाळाच्या आईची काळजी घेणारं हे आरोग्य विभाग आहे. आणि शेवटच्या घटकेपर्यंत त्याला मदत करणं आणि जितकं शक्य होईल तेवढी सेवा देण्याचं काम सुद्धा आरोग्य विभाग करतोय. परंतु होतंय काय, एखाद्या ठिकाणी एखादा पेशंट दगावतोय, एखादी कुठेतरी चुकीची एखादी घटना घडते आणि सगळ्या ह्या चांगल्या गोष्टी बाजूला जातात आणि एखाद्या गोष्टींना आम्ही सगळेजण त्याच्यावरतीच अलिगेशन करतोय.
पण शेवटी ती एक
पण मला असं वाटतंय की हे सुद्धा दुरुस्त होणार आणि आम्ही ते करणार, कारण हे खूप महत्वाचं पुण्याईचं आणि जबाबदारीचं काम आहे. आणि मला असं वाटतं त्यासाठीच ह्या सगळ्या कामाचा उपयोग आम्हाला निश्चितपणे होईल.